मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोकणातील लांजा तालुक्यात सुंदर असा एक शेतजमिनीचा plot पाहण्यासाठी. ह्या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आजचा आपला हा plot वाडी वस्तीजवळ आणि पूर्ण सपाट मैदान मातीचा plot या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जर छोटासा farmhouse बनवण्यासाठी कोकणात plot शोधत असाल आणि निसर्गाच्या सानिध्यात plot शोधत असाल तर नक्कीच ही शेतजमीन तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आजचा आपला plot मुख्य डांबरी रस्त्यापासून फक्त शंभर मीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळणार आहे. या plot ला या ठिकाणी मालक तुम्हाला अधिकृत रस्ता उपलब्ध करून देणार आहे, तोही कागदोपत्री तुम्हाला हा रस्ता मिळणार आहे. आणि आजूबाजूला तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी वाडी वस्ती तुम्हाला पाहायला मिळते. मित्रांनो, आपल्या plot ला सुंदर देखणा असा निसर्गाचा व्ह्यू या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. सुंदर असा plot आणि पूर्ण सपाट या ठिकाणी plot तुम्हाला मिळणार आहे आणि प्युअर कोकणी लाल मातीचा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजूबाजूला पूर्ण वस्ती आहे. तुम्ही या ठिकाणी छोटासा farmhouse बनवून किंवा छोटीशी कोकणी वाडी बनवून नक्कीच बाराही महिने राहू शकता. असा हा plot आहे. लाईट कनेक्शन जवळ आहे. मित्रांनो, आंबा काजू ह्या लागवडीसाठी नक्कीच हा plot तुम्हाला उपयुक्त ठरेल. तसेच तुम्हाला जर कोकणात प्रॉपर शेती करायची असेल, भात शेती करायची असेल, नाचणी करायची असेल किंवा इतर फळभाज्या या ठिकाणी तुम्हाला त्याचं पीक घ्यायचं असेल तर हा plot तुम्हाला नक्कीच आवडेल. पूर्वीचा भात शेतीचा plot या ठिकाणी कसलेला हा plot आहे, सुपीक माती आहे. नक्कीच तुम्हाला या ठिकाणी या plot मधून चांगलं उत्पन्न निघेल असा हा plot या ठिकाणी मिळणार आहे. सुंदर शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. पूर्ण सपाट, कुठेही थोडाही उतार नाही, खड्डा नाही असा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि वाडी वस्तीजवळ हा plot तुम्हाला मुख्यतः मिळतोय. तसेच मित्रांनो, तुम्हाला लागणाऱ्या दैनंदिन जीवनाच्या वस्तू आजच्या आपल्या plot पासून जवळपास तुम्हाला मिळणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची कुठलीही काळजी करायची नाही आहे. जो शंभर मीटरच्या अंतरावरती जो मुख्य रस्ता आहे तो एस टीचा रोड आहे, डांबरी रोड आहे. तिथून रेग्युलर एस टी ये जा करत असेल त्यानेही तुम्ही या ठिकाणी प्रवास करू शकता. मित्रांनो, तुम्हालाही अशी छोटीशी पण सुंदर अशी शेतजमीन पाहिजे असेल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. अतिशय सुंदर असा plot आहे आणि नक्कीच हा plot लवकरात लवकर या ठिकाणी सेल होणार आहे. असा हा plot या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. टायटल क्लिअर आहे, वर्ग एकचा सातबारा आहे, स्वतंत्र सातबारा आहे. तसेच मित्रांनो, येण्यासाठी जो रस्ता आहे तो कागदोपत्री या ठिकाणी तुम्हाला मालक देणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारची कुठलीही या ठिकाणी काळजी करायची गरज नाही. टायटल क्लिअर असा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच मित्रांनो, पाण्याचा विचार केला तर आजच्या आपल्या प्लॉटपासून तुम्हाला या ठिकाणी पाणी हे मुबलक मिळणार आहे. जवळपास आजच्या आपल्या प्लॉटपासून तुम्हाला नदी पाहायला मिळेल. त्यामुळे या ठिकाणी बोरवेलला, विहिरीला या ठिकाणी चाळीस ते पन्नास फुटावर बारमाही पाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. असा हा plot आहे. तुम्ही यामध्ये नारळाची लागवड करू शकता, सुपारीची लागवड करू शकता. नदीतलं पाणी तुम्ही हमखास या प्लॉटमध्ये आणू शकता. त्याचा उपसा करून या ठिकाणी सुंदर अशी शेती पिकवू शकता. नदीजवळ जर plot शोधत असाल, वाडी वस्तीमध्ये जर plot शोधत असाल आणि पूर्ण मातीचा तसेच पूर्ण सपाट मैदान म्हणजे टेबल plot तुम्ही शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. असा हा plot आहे आणि तुम्हाला परवडेल असा हा plot या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी तुम्ही या प्लॉटला भेट देऊ शकता. मित्रांनो, आजच्या प्लॉटच्या किमतीचा विचार केला तर पूर्ण या प्लॉटची किंमत या ठिकाणी मालकाने पंधरा लाख रुपये सांगितले आहे. कुठल्याही प्रकारची कोणतीही तडजोड या ठिकाणी केली जाणार नाही. फायनल प्राईस या ठिकाणी तुमच्यासमोर मांडलेली आहे. यामध्ये तुम्हाला रस्ता मिळणार आहे. रस्त्याचे पैसे असतील ते मालक या ठिकाणी देणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच याला लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये तो शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवीन सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि तेही या ठिकाणी हा प्रॉपर्टी पाहून व्हेरीफाय करून परचेस करू शकतात. तसेच मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण पारदर्शक आणि तंतोतंत खरे व्यवहार या ठिकाणी पूर्ण करून दिले जातात. त्यामुळे तुम्ही नक्कीच विश्वासाने आमच्यासोबत हे व्यवहार पूर्ण करू शकता. तर लवकरात लवकर अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही भेट द्या आणि तुमच्या आवडीची आणि तुम्हाला जशी पाहिजे तशी प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पुन्हा भेटू. धन्यवाद.